सिल्लोड तालुक्यातील विविध घटनेमध्ये मृत्यू व जखमी झालेल्या व्यक्तींच्या घरी आमदार अब्दुल सत्तार यांनी दिली सांत्वन भेट. आज दिनांक पंधरा जुलै दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, तालुक्यातील सारोळा, पिंपळदरी, मोडा बुद्रुक इथे वीज पडून चार जणांचा मृत्यू झाला होता, तर आसाडी इथे सर्पदंशाने एका महिलेचा मृत्यू झाला होता. आज आमदार अब्दुल सत्तार यांनी वरील गावातील जाऊन पीडित कुटुंबांना भेट घेऊन घडलेल्या दुर्दैवी घटनेबद्दल शोक व्यक्त केला. नैसर्गिक आपत्तीतील संकटातील राज्य शासन आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याने सांगत आमदार अब्दुल सत्तार यांनी पीडित कुटुंबांना धीर दिला. वादळी वाऱ्यासह वीज पडून सिल्लोड तालुक्यातील सारोळा येथील रोहिदास यश राजू काकडे या दोन भावांचा, तर पिंपळदरी येथील शिवाजी सतीश गव्हाणे तसेच मोडा बुद्रुक येथील रंजना बापूराव शिंदे या चार जणांचा मृत्यू झाला होता. त्यासोबत आसाडी येथील सुमित्रा चंदू सोनोने या महिलेचा सर्पदंशाने मृत्यू झाला होता. पीडित कुटुंबात आमदार अब्दुल सत्तार यांनी भेट घेतली. वादळी वारा व वीज पडून झालेल्या जीवितहानी व इतर नुकसानीचा पंचनामा करून त्वरित शासनाच्या वतीने हवा अहवाल सादर करा, असे निर्देश आमदार अब्दुल सत्तार यांनी उपस्थित शासकीय अधिकाऱ्यांना दिले. पंचनामा करीत असताना एकही नुकसानग्रस्त पंचनाम्यापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी, असे देखील त्यांनी निर्देश दिले आहे. यावेळी आमदार अब्दुल सत्तार यांच्यासमोर पीडित कुटुंबांनी डाव फोडत आक्रोश केला. यावेळी उपस्थित सर्वांना अश्रू अनावरण झाले होते. घडलेल्या घटनेचा पंचनामा करून अहवाल सादर करण्याच्या सूचना प्रशासनाला देण्यात आल्या असून यासोबतच आपण देखील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याशी पीडितांचे शासनाच्या वतीने जास्तीत जास्त मदत मिळवून देण्याचे व पाठपुरावा करणार असल्याचे सांगत आमदार अब्दुल सत्तार यांनी पीडितांना वैयक्तिक मदतीची ग्वाही दिली आहे. शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. हंगाम हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार पुढील काही दिवस मेघगर्जनेसह विजाच्या कडकडाटासह होणाऱ्या पावसामुळे शेतकरी बांधवांनी आपले व आपल्या जनावरांची काळजी घ्यावी, असे आवाहन देखील आमदार अब्दुल सत्तार यांनी यावेळेस केले. आकाशात विजा चमकत असतील आणि ढगाचा ड गडगडाट होत असेल तेव्हा शेतकऱ्यांनी विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. शक्य असल्यास शेतकऱ्यांनी कामे करणे टाळावे, उंच झाडाखाली उभे राहू नये, अशा सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्यावे, जनावरांची काळजी घ्यावे, असे आवाहन आमदार अब्दुल सत्तार यांनी केले. शेतकऱ्यांनी यावेळी जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, तहसीलदार सतीश सोनी, नायब तहसीलदार हरुण शेख, तसेच माजी उपाध्यक्ष केशवराव पाटील तायडे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख देवदास पाटील लोखंडे, तालुका प्रमुख मारुती पाटील ओराडे, कृषी उत्पन्न बाजार संचालक भाऊराव पाटील लोखंडे व मंडळाधिकारी काशीनाथ ताठे, राजेंद्र ठोंबरे, संजय डमाळे, माजी जिल्हा परिषद सदस्य विक्रांत दौड, विशाल जाधव, आशिष कटारिया यांच्यासह पिंपळदरी सरपंच सुनील माहोर, सारोळा येथील सरपंच मोहन गायकवाड, नारायण वराडे, आसाडीचे माजी सरपंच फकीरा सुरडकर, मोडाबुद्रुकचे माजी सरपंच आदींची यावेळेस उपस्थिती होती.
त्याला पूर्ण ह्याच्यामध्ये बसून तुम्ही तहसीलदार बरोबर व्यवस्थित पंचनामे करायचे, कारण की कसं आहे, घरामध्ये जे दुःख होतं, भावनिक असतात बिचारे. त्याच्या भावनेच्या ऐवजी कायदेशीर पद्धतीमध्ये जास्तीत जास्त आपण हे.